जिल्ह्यातील आमगाव तालुका येथील सीतेपार ग्रामपंचायतमध्ये 26 जानेवारी प्रजासत्ताक दिवसाचे औचित्य साधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांची सर्वांगीण विकासासाठी सरपंच श्री देवराव मंथाजी बिसेन यांच्या अध्यक्षतेखाली विविध कार्यक्रम राबविण्यात आले. सदर कार्यक्रमामध्ये सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामसेवक साहेब तथा पालक मंडळी व गावातील महिला तसेच पुरुष वर्ग यांनी भाग घेतला.
आयोजित करण्यात आले. त्या प्रसंगी आजचे ध्वजारोहक शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रमिलाताई भांडारकर, उपस्थित माझे बंधू या गावचे उपसरपंच सुरेशभाऊ चौधरी, माजी सरपंच डॉक्टर शिवग्रामजी चौधरी, माझे ग्रामपंचायतचे सर्व सहयोगी सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, गावातून सर्व आलेले आजी माजी सरपंच, उपसरपंच, गणमान्य व्यक्ती, बंधू आणि भगिनींनो, वेळ खूप झालेला आहे, कार्यक्रम अजून उरलेला आहेत आणि आमची जे 26 जानेवारीची ग्रामसभा आहे तिथे मला जाणे आहे. आपल्याला जर उत्तम विद्यार्थी घडवायचा असेल तर चालक आणि बालक आणि पालक, चालक, बालक आणि पालक या तीनही लोकांचा जेव्हा सहयोग होतो तेव्हाच आपला विद्यार्थी उत्तम घडू शकतो. एकटा गुरुजींनाच शिकवेल तर त्यांची जबाबदारी नाही आहे. आता डिजिटलचा जमाना आहे, प्रत्येका घरी 12वीच्या वरच माझ्या माता भगिनी आहेत, त्यासुद्धा आपल्या पाल्यांना गुरुजीच्या सहयोगात विद्यार्थी 5 ते 6 तास असतो, पण बाकी संपूर्ण काळ, संपूर्ण तास हा आपल्या सोबत असतो, म्हणून आपली बी काही जबाबदारी आहे. आताच आपले उच्चस्तरीय मुख्याध्यापक आदरणीय मेश्राम सरांनी सांगितलं की आपल्या शाळेला खूप साऱ्या भौतिक गोष्टीची आवश्यकता आहे. मी सरपंच या नात्याने आपल्याला वेळोवेळी सहयोग करील, माझी कमिटी आपल्याला सर्वांना सहयोग करेल. आताच आपण मागच्या वर्षी शाळेसाठी एक शौचालय, टॉयलेट आणि बाथरूमची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मागे किचन सेट सुद्धा तयार करण्यात आलेला आहे. आणि आपली आता जे भौतिक गरज आहे ते म्हणजे आपल्याला एक गेट, सरांनी सांगितलं की गेट जीर्ण झालेली होती, खरंच ते खूप जीर्ण झालेली होती. तर आपण ते गेट तयार करण्याचं काम लवकरात लवकर चालू करू. त्यानंतर गावची शाळा आमची शाळा हा जो शासनाचा उपक्रम असतो, आपल्याला त्यामध्ये गुण असतात आणि तिथे एक आपल्याला रोपवाटिका तयार करावं असते. तर त्यासाठी सरांनी सांगितलं की तिथे भाऊ 2-3 ट्रीप मातीची व्यवस्था करण्यात यावी. सर, मी सुद्धा ते पूर्ण करीन. आणि दुसरी गोष्ट की आपल्या शाळेमध्ये जेव्हा काळी कचरा असतो, खरंच तो त्यांची व्यवस्था नाही आहे, तर मी आपल्या ग्रामपंचायततर्फे घनकचरा व्यवस्थापन समिती अंतर्गत एक कचरा कुंडीची व्यवस्था करीन. आजच्या प्रसंगी मी आपल्या सर्वांना ग्वाही देतो, जास्त काही बोलणार नाही. सीतेपारच्या समस्त ग्रामवासियांना मी असं आवाहन करत असतो, घर कर पाणी कर वेळेवर भरा आणि ग्रामपंचायतला सहयोग करा. आजच्या प्रसंगी मी एवढे बोलून आपले दोन शब्द इथं समाप्त करतो. जय हिंद, जय भारत.
की बेटी, दिल जान है शान हमारी, मेरे भारत की बेटी, जीती रहो जीतती रहो.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.